इचलकरंजी शहरातील राज कॅसल हॉटेल समोर किशोर अकॅडमीची स्कूल बसमध्ये बिघाड झाल्यामुळं बस सरळ रस्त्यातील डिव्हायडरवर जाऊन आदळली. यामध्ये कुणीही विद्यार्थी नव्हतं. ही स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. हा अपघात दुपारी 4 वाजता घडलाय. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. इचलकरंजी शहरामध्ये अकॅडमीद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं आणि यासाठी विद्यार्थ्यांना अकॅडमीमध्ये येण्यासाठी व जाण्यासाठी स्कूल बसची व्यवस्था करण्यात येत असते. शहरातील किशोर अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. आज संध्याकाळी 4च्या सुमारास शहरातील इचलकरंजी सांगली रोडवर असणाऱ्या राज कॅसल हॉटेलजवळ स्कूल बसमध्ये बिघाड होऊन ही स्कूल बस सरळ डिव्हायडरवर जाऊन आदळली. ही स्कूल बस यड्राव फाट्यावरून महासत्ता चौकाच्या दिशेने अकॅडमीकडे विद्यार्थ्यांना आणायला जात होती. ही बस राज कॅसल हॉटेलजवळ दुपारी 4च्या सुमारास आली असता बसचे स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे ड्रायव्हरनं प्रसंगावधान दाखवून ही स्कूल बस डिव्हायडरवर घातली व स्कूल बस त्याच ठिकाणी थांबवली. यामध्ये कुणालाही दुखापत झाली नाही. नशीब बलवत्तर होतं म्हणून यामध्ये कुणीही विद्यार्थी नव्हते. ही स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. दोनच दिवसांपूर्वी शाहू पुतळ्याजवळ एका रिक्षाचा ब्रेक फेल होऊन रिक्षा सरळ जाऊन डंपरला धडकली होती. यामध्ये काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले होते. आज किशोर अकॅडमीची स्कूल बस डिव्हायडरवर गेल्यामुळे स्कूल बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी ही स्कूल बस रस्त्याच्या मधोमधच काही वेळातच बाजूला घेतली. पण अपघात झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच वाहतूक विस्कळीत झाली होती. शाळा सुटण्याच्या टायमिंगमध्ये हा अपघात झाल्यामुळे विद्यार्थ्यांना मोठं ताटकळत बसावं लागलं होतं. किशोर अकॅडमीची बसचं मोठं नुकसान झालंय. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलीस ठाण्यात सुरू.